ladki bahin योजनेसंदर्भात स्वतः महिला व बाल विकास मंत्र्यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे. त्याच नंतर तुमचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधीपर्यंत जमा होणार त्याबद्दल देखील आपण माहिती पाहणार आहोत. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रसार माध्यमांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही, तर प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र असलेल्या या बातम्या निराधार आहेत. महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला अपात्र. त्यांनी म्हटलं की या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवता येणारी केवायसीची प्रक्रिया अजून सुरू आहे. तर बघा, या योजनेमध्ये बावन्न लाख लाडक्या बहिणी अपात्र आहे अशी माहिती देण्यात आलेली होती. योजनेसंदर्भात विविध प्रसार माध्यमातून येणाऱ्या दिशाभूल न करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांना केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासनाच्या निर्णयाच्या माध्यमातून अधिकृत प्रसार माध्यमांवर प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा आणि त्यासोबतच केवायसीची मुदतवाढ सुद्धा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या मुदतवाढीत सर्व लाभार्थी बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तर महत्त्वाची माहिती जी आहे म्हणजेच ladki bahin yojana केव्हाही बंद होणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. राज्यातील ladki bahin yojana नेहमीच चर्चेत असते. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू करण्यात आली होती. निवडणुकीनंतर योजना बंद केली जाईल असे विरोधकांकडून म्हटले जात होते. आता लाडक्या बहिणींनो, तुम्ही शंभर टक्के सतराव्या हप्त्याची वाट पाहत असाल, परंतु बहिणींनो तुमचा हप्ता शंभर टक्के आता जमा होणार आहे. तर बघा, नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर गेल्यानंतर तो पुढच्या महिन्यामध्ये दिला जाण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिन्यात नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर पैसे दिले जाण्याची शक्यता पण आहे. जर डिसेंबर महिन्यात पैसे दिले तर दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जातील असा प्रश्न विचारला जात आहे. याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्याआधी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना केवायसी करणे गरजेचं आहे. तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसीची प्रक्रिया करायची आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु हप्ता एकत्रित मिळण्याची शक्यता आहे, मात्र जी आर येणे गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नोव्हेंबर महिना संपायला अवघे पाच दिवस आहे. या महिन्याचा हप्ता कधी जमा केला जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. मात्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोरात सुरू असून आचारसंहिता लागू झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकत्रितपणे जमा करण्याची शक्यता व्यक्त होत आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या बँक खात्यामध्ये एकदमच तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. परंतु याबाबत सरकारकडून कोणतीही अधिकृत आदेश जाहीर झालेले नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकांपूर्वी दोन किंवा तीन डिसेंबर परंतु नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये नक्कीच जमा केले जाण्याची शक्यता आहे. आणि बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.